सुरुवातीलाच बातमी संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाच्या सुनावणीची. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आजच्या दिवसाची सुनावणी ही पूर्ण झालेली आहे. पुढची सुनावणी आता 10 एप्रिलला होणार आहे. दोन्ही बाजूंचे युक्तिवाद पूर्ण झाले. सरकारी वकिलांनी खंडणी प्रकरणाचा पूर्ण घटनाक्रम जो कराडनं मागितली होती ही खंडणी, त्याच्या खंडणीखोरीचा पूर्ण घटनाक्रम हा कोर्टासमोर सादर केला. कागदपत्र न मिळाल्यानं आरोपींची निश्चिती जी आहे, आरोपांची निश्चिती ही करू नका असं सुद्धा वकिलांनी सांगितलेलं आहे. आरोपींच्या वकिलांनी तसा युक्तिवाद केला. तसंच आरोप निश्चिती न करण्याची वकिलांची मागणी आहे. आरोपींच्या वकिलांनी ही मागणी केलेली आहे. आपण पाहतोय संतोष देशमुख हत्या प्रकरणातली सुनावणी, आजची सुनावणी ही पूर्ण झालेली आहे. पाहुयात काय युक्तिवाद झाला या सुनावणीच्या वेळी. कराडच्या आवाजाचे नमुने तपासले गेले. तर कराडनं जगमित्र कारखान्याच्या कार्यालयात खंडणी मागितली होती असा युक्तिवाद उज्ज्वल निकम यांनी केला. विष्णू चाटेच्या कार्यालयात 29 नोव्हेंबरला या संदर्भात बैठक झाली होती असं सुद्धा उज्ज्वल निकम यांनी म्हटलंय. तर बैठकीला सर्व आरोपी हे त्यावेळी उपस्थित होते असं सुद्धा उज्ज्वल निकम यांनी बाजू मांडताना म्हटलेलं आहे. 8 डिसेंबरला तिरंगा हॉटेलमध्ये चाटे आणि घुले यांची बैठक सुद्धा झाली.